Pune शहरातील ब्लॅक स्पॉट म्हणून नवले पूल हा सर्वात धोकादायक रस्ता मानला जातो. 13 नोव्हेंबरला नवले पुलावर झालेल्या भीषण अपघाताने हा परिसर मृत्यूचा सापळा असल्याचा प्रवाशांचा विश्वास अधिक दृढ झालेला आहे. नव्या कात्रज बोगद्यापासून पुलाकडे येणाऱ्या रस्त्यावर असलेला तीव्र उतार हे बहुतांश अपघातांचं मूळ कारण असतं.
पुण्यातील नवले पुलावर 13 नोव्हेंबरला आजपर्यंतचा सर्वात भीषण अपघात घडला. ब्रेक निकामी झाल्यानं भरधाव ट्रकनं एका पाठोपाठ वाहनांना धडक दिली. वाहनांना धडक देत निघालेल्या ट्रकमधून घर्षणामुळे ज्वाला निघत होत्या. मात्र यावेळी एक कार ब्रेक फेल झालेला ट्रक आणि पुढच्या ट्रकच्या मधोमध सापडल्यानं भडका उडाला. या अपघात कारमधील 5 प्रवाशांसह ट्रक चालक आणि क्लीनरचा कोळसा झाला. या अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांच्या हृदयद्रावक कहाण्या समोर आल्यात. स्वाती नवलकर या आपल्या लहान मुलीचा वाढदिवस आणि आजारी वडिलांचा नवस पूर्ण करण्यासाठी नारायणपूर दत्त मंदिरात परिवारासह गेल्या होत्या. दर्शन करून परतणाऱ्या नवलकर कुटुंबावर घरापासून अवघ्या 7 मिनिटांच्या अंतरावर काळानं घाला घातला. अपघातात स्वाती नवलकर यांच्यासह शांता दाभाडे वय 54, दत्तात्रय दाभाडे वय 58, कार चालक धनंजय कोळी वय 30 यांचा मृत्यू झाला. कारमध्ये असलेली मोक्षिता रेड्डी ही 3 वर्षांची चिमुकली स्वाती यांच्या मैत्रिणीची मुलगी होती. लहान मुलगी स्वातींच्या मागे लागली म्हणून त्यांनी तिला बरोबर नेलं होतं. कार चालक धनंजय कोळी यांना नुकतंच बाळ झालं होतं. स्वाती यांच्या कुटुंबाला सोडल्यानंतर ते पत्नी आणि बाळाकडे जाणार होते. स्वाती नवलकर यांचा दशक्रिया विधी आणि त्यांच्या मुलाचा वाढदिवस एकाच दिवशी येतोय.
टोटल 15 जण होतो घरचे माणसं आणि बाहेरचे 4 जण, असे 19 जण होतो टोटल. तर आम्ही इथपर्यंत एकदम व्यवस्थित आलो आणि ते आल्यानंतर अचानक असे खडे उडाल्यासारखा आवाज आला. त्यानंतर आम्हाला काहीच कळलं नाही, डायरेक्ट गाडी स्लिप झाली, पलटी झाली गाडी डायरेक्ट. मला फक्त एवढंच आठवतं की आवाज आला असा खडे उडाल्यासारखा काचांवर, त्यानंतरचं काहीच माहीत नाही. डायरेक्ट गाडी पलटी झाली, त्यानंतर काहीच कळलं नाही. आम्हाला लोकांनी बाहेर काढलं आणि डायरेक्ट इकडे आणलं. आमच्या घरातले ऑलमोस्ट सगळेच जखमी आहेत. 2 जणांना जास्त लागलं, एक लहान मुलगी आहे माझ्या चुलत्याची आणि माझ्या आत्याच्या मिस्टरांना.
मुंबई बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील कात्रज बोगदा ते नवले पूल हा भाग अपघात क्षेत्र बनलाय. गेल्या 5 वर्षात या परिसरात 257 अपघात नोंदवले गेलेत आणि त्यापैकी 95 अपघात गंभीर स्वरूपाचे होते. मागील 5 वर्षात नवले पूल परिसरात 115 जणांचा मृत्यू झाला असल्याची धक्कादायक माहिती वाहतूक पोलिसांकडून समोर आली आहे. 2021 मध्ये 21 अपघात, 28 जणांचा मृत्यू. 2022 मध्ये 25 अपघात, 27 जणांचा मृत्यू. 2023 मध्ये 22 अपघात, 31 जणांचा मृत्यू. 2024 मध्ये 18 अपघात, 20 जणांचा मृत्यू आणि 2025 मध्ये आत्तापर्यंत 10 अपघात, 17 जणांचा मृत्यू.
सततच्या अपघातामुळे नवले रस्ता सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. स्थानिक नागरिक, सामाजिक संघटना आणि वाहतूक तज्ज्ञांनी वारंवार सूचना करूनही इथं सुधारणा मंदगतीनं होतात. याशिवाय नागरिकांनीही वाहतूक नियमांचं काटेकोर पालन करणं अत्यावश्यक आहे. अपघात रोखण्यासाठी सुचवलेल्या उपाययोजनांकडे दुर्लक्ष केलं जातं. मुख्य उतार कमी करणं, दरीपूल ते स्वामी नारायण मंदिरादरम्यानचे तीव्र वळण कमी करणं, विविध ठिकाणी रम्बलर स्ट्रीप आणि रिफ्लेक्टर बसवणं, जड वाहनांची वेगमर्यादा प्रतितास 40 किलोमीटर करणं, दर 300 ते 40 मीटरच्या अंतरावर रम्बलर स्ट्रीप बसवणं, महामार्गावरील सूचना फलक दर्शनी भागावर लावणं, रस्त्याच्या डिझाईनमध्ये आवश्यक बदल करणं.
जो रोड आहे तिथे आत्ता वेग मर्यादा जी 60ची आहे ती वेग मर्यादा आता 30ची केली जाणार आहे. खेड शिवापूरच्या टोल नाक्यावरती RTOच्या माध्यमातून त्या ठिकाणी जे ओव्हरलोडेड आपल्याला पाहतो की जी जड वाहनं आहेत ही जड वाहनं येताना त्यांचा आता लोड चेक केला तिथे जाणार आहे. त्या गाडीचे तिथे ब्रेक्स आणि बाकी तांत्रिक गोष्टीची तपासणी केली जाणार आहे.
गेल्या 5 वर्षात 115 कुटुंबांनी आपले प्रियजन गमावलेत. हे वास्तव या परिसरातील रस्ता सुरक्षेचा प्रश्न किती गंभीर आहे याची ठळक जाणीव करून देतं. सततची वर्दळ, वाहतूक कोंडी, एकमेकांना ओलांडून जाण्याची स्पर्धा आणि वेगाची हौस या परिसराला अपघात प्रवण क्षेत्र बनवतीये. सर्वाधिक अपघात होणारा ब्लॅक स्पॉट म्हणून नवले पूल प्रसिद्ध आहे. या नवले पुलावरून वाहतूक करताना जीव मुठीत घेऊनच नागरिक प्रवास करतात, कारण कधी काय होईल आणि अपघाती मृत्यूला सामोरं जावं लागेल याचा नेम नाही. ज्ञानेश्वर चौतमल, Pudhari News, Pune.